नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतमाल बाजारभाव या आपल्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समिती आहे कोल्हापूर आवक आहे तीन हजार सहाशे एकोणसाठ क्विंटल किमान दर एक हजार रुपये कमाल दर तीन हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये पुढील बाजार समिती अकोला आहे तीनशे एक्केचाळीस क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर तीन हजार रुपये सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवका आहे नऊशे त्रेचाळीस क्विंटल किमान दर पाचशे पन्नास रुपये कमाल दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर, दर एक हजार पाचशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवळ अवकाय तीनशे बहात्तर क्विंटल किमान दर तीन हजार रुपये कमाल दर तीन हजार सातशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवकाय दहा हजार आठशे चौतीस क्विंटल किमान दर दोन हजार चारशे रुपये कमाल दर तीन हजार रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये पुढील बाजार समिती मंतर आवक आहे चारशे चार क्विंटल चार किमान दर दोन हजार पाचशे रुपये कमाल दर तीन हजार एकशे दहा रुपये सर्वसाधारण दर दोन हजार आठशे दहा रुपये